नमस्कार सगळ्यांना.
विजय असो.
मला माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच असं इतक्या बायकांसमोर बोलण्याची पाळी आलेली आहे, तर मला एकदम असं हे झालं आहे. व्यासपीठावरील मान्यवर नाही, बहिणी म्हणायचं नाही, आयुष्यात बायकांवर खूप प्रेम करावं, त्यातली पहिली बाई पहिली बाई आपली आई असली पाहिजे. आणि मला तर चार बहिणी, बायकोला पाच बहिणी आणि आई या एवढ्या गोतावळ्यात, म्हणजे आपल्या आयुष्यात आपलं पहिलं विद्यापीठ ही आईच असते, नंतर बाकीचे विद्यापीठ असतात ना. म्हणजे आ आईनं क ख ग ग ग ब भ न शिकवलं, त्यावेळेला अक्षरं शिकलो, वाक्य शिकलो आणि नंतर गुरुजी आले हो. त्यामुळे मूळ विद्यापीठ कुठलं असेल तर ते आई आणि वडील ही दोन विद्यापीठं खरी मूळ असतात. मला या निमित्तानं आईची खूप आठवण येते. सगळ्या अशा आया बहिणी समोर बसल्यात आणि मला काय बोलायचं, कारण त्यांनी शिकवलं म्हणून मी आज जो कोण आहे, ज्या आईनं ज्या बहिणीनं मला अंगा खांद्यावर घेऊन पहिलं शिकवलं त्याच्यामुळं मी आज आहे. आणि आज मला तुमच्यासमोर बोलायचं, तुम्ही एवढ्या एवढ्या खूप संख्येनं निर्धार करायला मेळाव्यात आलेला आहात, त्याबद्दल तुमचं खूप स्वागत आणि खूप छान वाटलं. सहज जाता जाता माझ्या आईची आठवण सांगतो. नेमकं मला काय विलनचे रोल करायला लागत होते, लागतात आणि बायकांना त्रास देण्याचे सगळे रोल असायचे आहेत माझे. एकदा असं झालं तर मी कुठून तरी बाहेरनं घरी आलो आणि आई टी व्ही बघत होती आणि आई माझ्याशी एकदम अचानक बोलायचीच बंद झाली. आईचं वय बा ब्याण्णव त्र्याण्णव होतं तेव्हा, आणि आई एकदम बोलायलाच तयार नाही. मी म्हणतो काय मुंबईवरून खास भेटायला आलो तर आई बघायलाच तयार नाही. मग काय झालं, वहिनींना विचारलं आई बोलत का नाही, काय झालं आई, आत्ता तर चांगल्या बोलत होत्या वहिनी म्हणल्या, आत्ता तर टी व्ही बघत होत्या, आत्ता काय झालं त्यांना, आई बोलायलाच तयार नाही. म्हणलं आई काय झालं, काय झालं, नाही काय मिळवलंस आयुष्यात शेवटी. तर म्हणलं काय झालं, खाल्लाच ना बाईच्या हातचा मार शेवटी. <laughs> तर त्या रात्री पाऊस होते मध्ये ती माझ्या कानफाडात मारते आणि त्या कुठल्या अजून एका पिक्चरमध्ये त्या बायका सगळ्या मिळून मला जाळतात असा सीन होता. तर तिला ते खरंच वाटतं, ती म्हणते आपलं लग्न झालंय, दुसऱ्या बाईच्या अंगा पदराला हात लावाच कशाला, देवाधर्माचे रोल करायला काय प्रॉब्लेम आहे. अगं म्हटलं तसं नाही, मला सांगतात रोल, ते आमचे चांगले संबंध असतात, चांगले बहिणीसारखं वागतो, पण ते पिक्चरमध्ये तसं करावं लागतं, तिला ते पटायचं नाही. एकदा तर असं झालं की इजा आपल्या अग्नी साक्षी पिक्चरचं गाणं लाग याला मुंबईला नवीन नवीनच आली होती आणि एकदम टावर सगळा मोठा होता आणि टॉवर बघितला आणि म्हटली ह्या बिल्डिंगमध्ये राहतोस होय, एक दिवशी विमान दिल ठोसला तेव्हा तुला कळेल काय एवढ्या वरती राहायचं आहे. आरे कॉलनीच्या बाजूला इथं कुठंतरी झोपडं बांधून स्वतःचं स्वतःचं घर बांधून राहायला काय होतं, तिला वाटतं आरे कॉलनीची जागा म्हणजे आपल्या माळावरची जागा आहे, त्यात घर बांधायला काय हरकत आहे. आणि घरी आले आणि संध्याकाळी टी व्हीवर गाणं लागलं साडेसहाला, नाना पाटेकर म मनीषा कोयरालाचं ते गाणं आहे ना, इजहार करणं मुश्किल है, इकरार न करणं मुश्किल है. आई म्हणती हिला तिन्ही सांजाला अंग हेंदळायला जागा मिळाली होय. दिवा लागण्याचा टाइम झाला, आता दिवा लावायचा, देवाची पूजा करायची आणि हिला अंग हेंदळायला आता मिळालं, बंद कर टी व्ही पहिला. तर अशी म्हणजे एवढं मोठं झाल्यानंतर म्हणजे जगात जगात आई एवढी मोठी गोष्ट कुठंच नाही असं मी जाहीर सतत सांगत आलो आहे. म्हणजे आई मला म्हणजे माझी आई सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षाची असताना गेली, तेव्हा मला वाटलं की आई जाता कामा नये, म्हणून ब्याण्णव वर्षाची असताना मी ठरलं होतं की आई आयुष्यात जाताच कामा नये, पण पाचशे वर्ष जगू शकत नाही, पाचशे करोड असले तरी वाचवू शकत नाही, मग कसं हिला जिवंत ठेवूया. म्हणून मग मी असा विचार केला होता की आईला म्हटलं तुला कसं जिवंत ठेवू, कारण तू गेल्यानंतर काही मला काहीच माझ्या हातात राहणार नाही. आईला म्हटलं मग आता माझ्या डोक्यात एक असं येतं आहे की तू जन्म दिल्यानंतर मला कोणी जगवलं असेल तर ऑक्सिजननं, मला अन्न पाणी कोणी दिलं असेल तर त्या झाडानं. मग असं करतो, देशी बियांची तुला करतो, तुला एका बाजूला तुला ठेवतो आणि दुसऱ्या बाजूला देशी झाडांच्या बिया ठेवतो आणि त्या बिया महाराष्ट्रभर लावतो आणि त्यात आलेली सावली, त्याला आलेली फळं फुलं सुगंध, त्याच्यात तू जिवंत राहशील. अशा पद्धतीने आई तू माझ्याबरोबर राहिली पाहिजेस, असा तो भाग होता. आणि आईनंच सांगितलं त्या काळात वडिलांच्या विरोधात जाऊन शिकवलं मला, नाही तर मला सा सातवी आठवीला गुरं राखायला ठेवणार होते, परंतु मग आईनं मला सांग मावशीकडे पाठवलं, मग मी दहावीपर्यंत शिकलो, मग मी आलो, मग मी वॉचमन झालो, मग काय झालं असं करत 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 आलो. नाही पहिल्यांदा तुम्हाला सॉरी म्हणायचंच राहिलं नाही का. मला ना तिकडं दिलीप मोहिते पाटलांनी लवकर सोडलंच नाही, त्यांच्या दोन सभां, म्हणून तुम्हाला त्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. कारण तुम्ही महिला, खरं म्हणजे आता ह्याच्या पुढं महिलांचंच राज्य येणार आहे, आपल्या महाराष्ट्रात बायकांचंच राज्य आलं पाहिजे, कारण बायका खरं तर कुटुंब घडवतात, बायका.